नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, वीस मार्चची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, पुन्हा पैसे चार हजार रुपये वाटप सुरू. बघा, पुन्हा लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू झाले आहेत, चार हजार रुपये जमा होत आहेत. आता तुम्हाला चार हजार रुपये आलेले आहेत का? बघा, सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींनो, आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय गावरानी भाषेत, सोप्या भाषेत सगळं काही समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. बघा, चार हजार रुपये वाटप सुरू झाले, आता पुन्हा पैसे हे चार हजार रुपये जे ते वाटप होत आहेत लाडक्या बहिणींना, त्यामुळे तुम्हाला चार हजार रुपये आलेले आहेत का? कोणकोणत्या महिलांना चार हजार रुपये आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही सांगायचं, ठीक आहे. पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगून टाका. आता पहा बघा, लाडकी बहीण पुन्हा खुश, लाडकी बहीण जी ते पुन्हा एकदा खुश झाले. चार हजार रुपये वाटप सुरू झाले ना, तीन हजार रुपये आताच तुम्हाला नुकतेच मिळालेले आहेत आणि सोबतच आता चार हजार रुपये पण तुम्हाला मिळत आहे. तर त्याविषयीची सर्वात मोठी खुशखबर आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच पाहू शकता बघा, दहावा हप्ता वाटप तारीख, तर जो दहावा हप्ता आहे तो दहावा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी, लाडक्या बहिणींनो, पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, लाईक करून टाका बरं, पटापट एक लाईक करून टाका सर्वांनी. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत, नवीन आलेली अपडेट आहे, अतिशय महत्त्वाची बातमी, आत्ताची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, आज रोजीची सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांसह इतरांना प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी पुणे जिल्ह्यातील एक कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपये जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालेत. बघा, पुन्हा एकदा निधी प्राप्त झाला आहे, तीन हजार रुपये तुम्हाला आत्ता चालले आहेत, बरोबर आहे. सर्वच्या सर्व महिलांना तीन हजार रुपये आले आहेत, बरोबर आहे का? सर्वांना तीन हजार रुपये आलेले आहेत का? पटापट कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. तुम्हाला तीन हजार रुपये आले असतील तर तीन हजार रुपये आले, तीन हजार रुपये आलं असं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. बघा, तीन हजार रुपये आल्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी पुणे जिल्ह्यात एक कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार सहाशे रुपये जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालेत. म्हणजे हा जो काही निधी आहे हा निधी पण तुम्हाला वाटप करण्यासाठीच प्राप्त झालेला आहे. आता हा निधी तुम्हाला केव्हा वाटप होईल त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आता पाहणार आहोत. बघा, आत्ताची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर पाहू शकता बघा. तर पैसे आले असले तरी देखील एका विभागाकडून दुसऱ्या विभागाकडे हस्तांतरित करून ते प्रत्यक्षात अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर पैसे जमा करण्यास एका आठवड्याचा कालावधी गेला आहे. पुढील काही दिवसांमध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर एका अर्जासाठी पन्नास रुपयांप्रमाणे पैसे वर्ग करण्यात येणार आहे. बघा, एका अर्जासाठी आता हे पैसे कोणाला मिळणार आहे तर अंगणवाडी सेविका महिलांनी, ज्यांनी तुमचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते, लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज भरलेले आहेत तर त्या महिलांना प्रोत्साहन भत्ता दिला जातोय.
बघा, एका अर्जासाठी पन्नास रुपये. बघा, जर एक अर्ज भरला असेल तर पन्नास रुपये मिळतील, जर दहा अर्ज भरले असतील तर पाचशे रुपये मिळतील आणि जर शंभर अर्ज भरले असतील तर पाच हजार रुपये मिळतील. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी महिलांना पैसे वाटप होणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सहजच एका महिलेने तरी ऐ ऐंशी अर्ज भरले असतील, ऐंशी अर्जांचे चार हजार रुपये, चार हजार रुपये या ठिकाणी महिलांना जमा होणार आहे. चार हजार रुपये ऐंशी अर्जांचे जमा होणार आहे. आता ह्या ठिकाणी बघा अर्ज किती आहेत तर दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते लाडकी बहीण योजनेचे. दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज जे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे आलेले होते, दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना हे जो काही निधी आहे तो वाटप केला जाणार आहे. जास्तीत जास्त महिलांना जेवढ्या लाडक्या बहिणींचे अर्ज त्या ठिकाणी भरलेले आहेत अंगणवाडी सेविकांनी, तेवढा महिलांना या ठिकाणी पैसे जे ते वाटप केले जाणार आहे. जर तुम्ही ऐंशी अर्ज भरले असतील तर तुमच्या खात्यावर चार हजार रुपये जमा होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी. पुढे पहा बघा, पुणे शहरासह जिल्ह्यातून सर्वाधिक लाडक्या बहिणींनी अर्ज केले आहेत. सर्वात जास्त अर्ज पुण्यामध्ये आलेत. त्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस, अंगणवाडी पर्यवेक्षिका, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचे एन यू एल एम, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, शहर मिशन मॅनेजर, ग्रामसेवक, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस बहिणींचे अर्ज भरण्यात आले. सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार प्रशासनाकडून राज्याला निधीची मागणी जी ती करण्यात आली होती. त्यानुसार राज्याकडून निधी जो आहे तो पाठवण्यात आला. त्याला जवळपास एक आठवड्याचा कालावधी झाला. बघा, निधी जो आहे तो पाठवण्यात आला आहे आणि एक आठवड्याचा कालावधी पण झाला आहे, तरी देखील तो अद्याप अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जमा झालेला नाही आहे. पण आता सर्वांच्या सर्व महिलांच्या बघा सर्वच्या सर्व अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर हा जो काही निधी तो जमा झालेला असेल. जमा झालेला आहे का पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपला व्हिडिओ अंगणवाडी सेविका पण पाहत असतात, अंगणवाडी सेविका महिला, तर तुम्ही अंगणवाडी सेविका इतका ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चार हजार रुपये ज्यांना ज्यांना आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचं. पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगून टाकायचं. ठीक आहे, आता पुढे पहा बघा, ग्रामीण भागात अर्ज भरताना अंगणवाडी सेविकांना अर्ज करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले होते. अनेकदा ऑफलाईन माहिती घेऊन रात्री उशिरा किंवा पहाटे ऑनलाईन माहिती भरण्याचं काम सेविकांनी केलं. त्यामध्ये आपल्याला आठवत असेल सुरुवातीला ज्यावेळेस आपण नारी शक्तिदूत ॲपवर अर्ज भरले त्यावेळेस खूप मोठा प्रॉब्लेम होता, ते ॲप चालत नव्हतं. खूप मोठ्या प्रॉब्लेम असताना देखील अंगणवाडी सेविकांनी जे काय अर्ज आहेत ते ऑनलाईन माहिती भरण्याचे काम सेविकांनी केले. लाडक्या बहिणींना ऑगस्टपासून लाभ वाटप जो आहे तो सुरू करण्यात आला असून अंगणवाडी सेविकांना कामाचे पैसे मिळण्यास सात महिने लागले असल्याची खंत काही सेविका व्यक्त करत आहेत. याबाबत जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जामसिंग गिरासे म्हणाले, जिल्हा महिला व बालकल्याण विभागाकडे निधी आलेला आहे. त्यांच्याकडून निधी प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार आहे. एक दोन दिवसांमध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा केले जातील. बघा, एक दोन दिवसांमध्ये अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर जे आहेत ते पैसे जे आहेत ते जमा केले जाणार आहे. तर सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी, एक ते दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये हे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे. सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी, एक दोन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. म्हणजे जेवढे तुम्ही जास्त अर्ज भरले तेवढे पैसे, चार हजार रुपये, पाच हजार रुपये, सहा हजार रुपये अशा पद्धतीने तुम्हाला निधी जो आहे तो त्या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आता पुढची माहिती बघा, आत्तापर्यंत तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आले, नऊ हप्ते आलेले आहेत. दहावा हप्ता दहावा हप्ता म्हणजेच एप्रिलचा हप्ता. आता हे एप्रिलचा हप्ता जो आहे तो तुम्हाला केव्हा मिळणार, तर त्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दहाव्या हप्त्यासाठी पण तुम्ही वाट पाहत असाल, कारण आता बहुतेक महिलांनी जे काही पैसे आहेत खात्यावर आलेले पैसे फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आणि मार्चचे पंधराशे रुपये जे ते खर्च झाले असतील, तीन हजार रुपये महिलांचे खर्च झाले असतील. आता हे पैसे खर्च झाल्यानंतर पुढचा हप्ता जो आहे तो मार एप्रिलचा हप्ता आहे. आता ह्या एप्रिलच्या हप्त्याचे पैसे जे तुमच्या खात्यावर जमा करण्यासाठी प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला दहावा हप्ता हा असणार आहे आणि यामध्ये पण तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. एकवीसशे रुपयांची घोषणा होणार होती, पण एकवीसशे रुपयांची घोषणा झालेली नाही आहे. अर्थसंकल्पामध्ये एक एकवीसशे रुपयांची तरतूद झाली नाही किंवा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी कुठल्याही पद्धतीची घोषणा जी ती केलेली नाही आहे एकवीसशे रुपयांच्या संदर्भात. म्हणजेच काय, तर तुम्हाला पंधराशे रुपये जे ते मिळणार आहे, पंधराशे रुपयेच तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण आता ह्या ठिकाणी पाहिली आहे. आता पुढे जर आपण पाहिलं तर बघा, एप्रिलचा हप्ता केव्हा येईल, म्हणजेच दहावा हप्ता तुमच्या खात्यावर केव्हा जमा होईल. तर बघा, दहावा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावर लवकरच म्हणजेच एप्रिलच्या सुरुवातीलाच एप्रिलच्या सुरुवातीलाच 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 जमा होणार. एप्रिलच्या सुरुवातीलाच तुमच्या खात्यावर पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. अशा पद्धतीची दमदार माहिती आपण आज पाहिलेली आहे. सर्वच्या सर्व महिलांना हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर सर्वच्या सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.